एक पक्ष, सात निवडणुका, सात वेगळी चिन्ह, तरीही पुरंदरमधील या नेत्यानं मिळवला होता विजय. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 विधानसभा मतदारसंघासाठी नुकतीच निवडणूक पार पडली. निकाल लागले आणि महायुतीला स्पष्ट बहुमतही मिळालं आणि सरकारही स्थापन झालं. मात्र महाराष्ट्राच्या विधानसभेत एक आमदार असेही होते की जे एकाच पक्षातून निवडणूक लढले, मात्र प्रत्येक निवडणुकीत त्यांना वेगवेगळी निवडणूक चिन्ह मिळाली, मात्र तरीही ते सातही वेळा विजय मिळवला. कोण आहेत हे आमदार? पाहूयात त्यांची ही गोष्ट. पुरंदर विधानसभा मतदारसंघातून दादा जाधवराव हे सलग 7 वेळा विजयी झाले होते. त्यांनी राज्याच्या कृषी व सैनिक कल्याण खात्याचे राज्यमंत्री म्हणूनही काम पाहिलंय. दादा जाधवराव यांचा पक्ष एकच होता, पण कालांतराने त्यांची नावं जनता पक्ष, जनता दल, जनता सेक्युलर अशी बदलत गेली. तसेच चिन्हही बदलत गेली. समाजवादी विचारांशी त्यांची बांधिलकी होती. दादा जाधवरावांनी पहिली निवडणूक 1972 साली झोपडी या चिन्हावर लढवली. 1978 साली नांगरधारी शेतकरी हे चिन्ह मिळालं. 1980 साली छत्री हे चिन्ह मिळालं. 1985 साली नांगरधारी शेतकरी हे पुन्हा एकदा चिन्ह मिळालं. 1990 व 1995 साली चक्र हे चिन्ह मिळालं. त्यानंतर ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी हे दादा जाधवराव यांना चिन्ह मिळालं आणि त्यानंतर डोक्यावर भारा घेतलेली महिला हे चिन्ह त्यांना मिळालं. दादासाहेबांनी अशा विविध चिन्हांवर निवडणुका लढवल्या आणि विशेष म्हणजे त्या जिंकलाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.